ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
या बाई. नाही, तुम्ही तुम्ही बाबा तुम्ही द्या हो बाई.
या ठिकाणी दत्तनगर भागातील आज अनेक कार्यकर्ते श्रीमंत रामरायांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आणि त्याचप्रमाणे जालिंदर शेठ जाधव यांच्यावरती विश्वास ठेवून संजय पवार यांच्या माध्यमातून हे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी राजे गटामध्ये प्रवेश करत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि राजे गटाच्या वतीने मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. यापैकी अनेक मंडळी पूर्वीपासूनच या ठिकाणी आमच्या सर्वांबरोबर काम करत होती आणि इथून पुढच्याही काळात त्याच जोमाने काम करतील असा मला विश्वास आहे. आणि त्या भागातील एकंदरीत परिस्थितीची संपूर्ण कल्पना रामराजे साहेबांना आहे आणि फॉरेस्टची जमीन जरी असली तरी त्याच्या बदल्यात काही ना काही करून तो भाग संपूर्णपणे विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पुढील काही काळातच आचारसंहितेचा आज भाग आहे तो संपल्यानंतर त्या ठिकाणी निर्णय करण्यात येतील. या सर्व मंडळींचं मनापासून स्वागत.
झालं, मी महाराजा साहेबाबरोबर झालो.
नाही, ते आहे ना.
अजून कोण आहे बघा मागे. एकटा नाही, अख्खा बेलदार समाज घेऊन.
ये लवकर पुढं. पुढे ये ना.
इकडे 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 ठीक आहे, महाराजांचा घ्या.
रवी तारे.
आबा, तुम्ही तुम्ही दिसतच नाही ते, या की.
या. अरे ये की.
हो, नाही, सगळं फोटो काढ नंतर.
दादा जाऊन आला का?
बाईट घ्यावी लागले. बाईट घ्यायची की हे व्हिज्युअल लागेल.
नाही, आता फोटो घ्या आधी.
हे व्हिज्युअल लागेल.
कोण आहे जालिंदर अजून बघ रे.
हां, आता फोटो घेऊ एक आणि व्हिज्युअल एक.
नमस्कार, नमस्कार.
दुसरं कोण राहिले बघा आता.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.